देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट. चोवीस तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. आठ रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
अ, देवगड तांबळडेग फोंडा बस मागील काही महिने बंद होती. त्यामुळे मिठबाव पंचक्रोशीतील मच्छीमार महिला आणि इतर व्यापारी यांची गैरसोय होत होती. अ, देवगड आगार प्रमुख यांच्याशी लेखी निवेदन देऊन त्या निवेदनात त्या व्यवस्थापनाने विचार करून देवगड फोंडा बस त्वरित चालू केली. त्यामुळे मच्छीमार महिला व इतर व्यापारी यांच्यामध्ये समाधान व्यक्त होत आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.